कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
नवरात्रीच्या शुभमुहूर्तावर दुर्गाष्टमी आणि महाअष्टमी निमित्त एल पी इंग्लिश स्कूल खेडच्या विद्यार्थिनींनी भक्तिमय वातावरणात अथर्व शीर्ष पठण केले. शाळेच्या सहावी अ आणि सातवी अ च्या विद्यार्थिनींनी खेड येथील श्री पाथरजाई मंदिरात जाऊन देवीचं दर्शन घेतलं. यावेळी त्यांनी आपल्या सुमधुर आवाजात अथर्व शीर्षचे उच्चारण केले, ज्यामुळे मंदिराचा परिसर भक्तिरसात न्हावून निघाला. विद्यार्थिनींच्या या धार्मिक उपक्रमाचं कौतुक म्हणून श्री देवी पाथरजाई मंदिराचे अध्यक्ष अमोघ पाटणे आणि समिती सदस्यांनी विद्यार्थिनींचा भेटवस्तू देऊन सन्मान केला. यानंतर याच विद्यार्थिनींनी शहरातील बाजारपेठेत नवरात्रीनिमित्त स्थापन केलेल्या देवीच्या मूर्तींसमोरही अथर्व शीर्षचे पुन्हा एकदा सुरेल पठण केले. त्यांच्या या प्रभावी सादरीकरणामुळे उपस्थितांमध्ये चैतन्य निर्माण झाले. शाळेचे मुख्याध्यापक बाळासाहेब भगत, पर्यवेक्षक शिवाजी चव्हाण आणि मिर्लेकर मॅडम यांच्या मार्गदर्शनाखाली हा संपूर्ण कार्यक्रम यशस्वीपणे पार पडला. विद्यार्थिनींसोबत शिक्षिका एवळे मॅडम, प्रसिद्धी प्रमुख चिंगळे मॅडम आणि शिक्षकेतर कर्मचारी सचिन सकपाळ उपस्थित होते. विद्यार्थिनींच्या उपक्रमातून धार्मिक संस्कृतीचं जतन आणि संवर्धन होत असल्याने सर्वत्र कौतुक होत आहे.